घरात कोणतीही उच्च शिक्षणाची पार्श्वभूमी नसताना किरण बुरा या विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत 653 गुण मिळवून यश मिळवलं आहे.
किरण सारय्या बुरा हा विद्यार्थी सन 2023मध्ये 12वी परीक्षेत वालचंद कॉलेजमधील विज्ञान शाखेतून 88% गुणांसह महाविद्यालयात द्वितीय क्रमांकानं उत्तीर्ण झाला होता. त्यानं 2023 साली नीटमध्ये 528 गुण मिळवून सुद्धा मोठ्या नामांकित शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळावा या जिद्दीनं घरची आर्थिक परिस्थिती बेताची असताना, अभ्यास करण्यासाठी घरात जागा नसताना कुठलीही महागडी ट्युशन न लावता स्टडी सेंटरमध्ये वैयक्तिक अभ्यास करून नीट परीक्षेला दुसऱ्यांदा सामोरं जाऊन 720 पैकी 653 गुण मिळवून तो उत्तीर्ण झाला. किरण बुरा याचे आईवडील अल्पशिक्षित. वडील सारय्या बुरा हे जॉबवर्कवर चादर तयार करून देतात. व्यवसायातील तेजीमंदीत प्रचंड आर्थिक अडचणीत स्वतः कारखान्यात जॉबर या नात्यानं घडी खातं, कांडी मशीन, ओव्हरटाईम लूम चालवून ते कसंबसं आपल्या प्रपंचाचा गाडा चालवित आहेत. त्यांना किरणची आई सौ सुनीता या प्रत्येक कामात मदत करत असतात. उच्च ध्येय ठेवलेल्या किरण बुरा याच्या परीक्षेच्या कालावधीत नातेवाईक, जवळचे समवयस्क मित्र हे मोबाईलपासून लांब राहिले. ट्युशन न लावता यश मिळवून किरण बुरा यानं आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवून दिली. भविष्यात डॉक्टर व्हायचं असून पुण्यातील BJ medical कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार असून रुग्णसेवा करणं हे माझं स्वप्न असल्याचं किरण बुरा यांना इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
नीट 2024मध्ये मला 653 असे गुण मिळालेले आहे. ट्युशन तेच ऑनलाईन कोर्स मदत घेऊन अभ्यास केला, म्हणजे ऑफलाईन असं काय लागलं नाही. रोज डेली मिनिमम 6, 7, 8 तास तर मिनिमम व्हायचा आणि काही काही दिवशी 10 तासच्या प्लस म्हणजे अभ्यास केला. दहावीपासून संपर्कात असलेले शिक्षक आहेत, म्हणजे साळुंके सर, त्यांनी म्हणजे असं डेली जे म्हणजे गायडन्स बिडन्स, ते पेपर म्हणजे कसं पेपर सॉल्व करायचं ते साळुंके सर ते आणि त्यांचेच एक शिक्षक म्हणजे मित्र आहेत राव सर, त्यांनी पण खूप मदत केला. आता म्हणजे आता आपले गुण बघून आपल्याला BJ medical college पुण्यामध्ये म्हणजे घेण्याची जरा इच्छा आहे. मग ते घेऊन आपला MBBS course ते हे करणार. डॉक्टर फील्ड कसं म्हणजे माणुसकीचं एक उदाहरण, म्हणजे आपलं हेल्प करायचं, ते एक रुग्णसेवा करायचं, त्यासाठी जरा इच्छा होती.
दरम्यान आपल्या मुलाच्या यशाबाबत सांगताना सारय्या बुरा म्हणाले की 10वीच्या निकालानंतर मुलानं डॉक्टर होण्याचा मानस व्यक्त केला होता, मात्र आपली खर्च करण्याची ऐपत नाही असं आपण सांगितलं होतं. तेव्हा त्यानं मेरिटमध्ये सीट मिळवू असा निर्धार केला आणि त्यानं तो मिळवला देखील, असं सांगत त्यांनी मुलाच्या यशाचं कौतुक केलं.
आमचा मुलगा 10वीचा जेव्हा निकाल लागला त्यावेळी मग तू कुठल्या साईडला जाणार म्हणून विचारलं तर मला डॉक्टर करायचं म्हणलं.
त्याला मी म्हणलो की डॉक्टर करायचा माझा ऐपत नाही आहे, तू कुठल्या तरी छोट्या मोठ्या ह्याच्यामध्ये जा, पण ते माझा ऐपत नाही आहे. म्हणून मी त्यांना सांगितलं तर तुला एक पैसा खर्च होऊ देणार नाही, मी स्वतः सेल्फ स्टडी करून फ्री सीटमध्ये MBBSचं सीट मिळवतो, टेन्शन घेऊ नको, काय तुला काही विचारत नाही म्हणून शब्द दिला. त्याप्रमाणेच तो आज एवढा मार्क घेऊन आमचं पण नाही समाधान वाटतं.
सत्यनारायण गुरम यांनी किरणचं यश इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचं म्हटलं.
मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळावं आणि एक नावलौकिक डॉक्टर व्हावं या उद्देशाने त्यांनी पुनश्च एकदा नीट परीक्षा देण्याचा ठरवला. आणि घरात तसली वातावरण नाही, अभ्यास करण्यासाठी जागा नाही आहे आणि तसं असतानाही त्यांनी स्टडी सेंटरमध्ये जाऊन रोज सकाळी साधारणतः 8 ते 10 तासाचा अभ्यास करायचा. कुठल्याही मित्रांशी किंवा इतर वेळेत वेळ वाया न घालवता फक्त अभ्यास अभ्यास अभ्यासामध्ये तो रमून जायचा. आज परीक्षा झाल्यानंतर तो मन मोकळ्यापणे नातेवाईकांना मित्रांना रोज भेटायला येतोय. आज त्याचा रिझल्ट आल्यावर आईवडिलांना इतका आनंद झाला की त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. कारण काय, मुलगा भावी डॉक्टर होणार आहे याचा आनंद त्यांना खूपच आहे आणि त्यांच्यासोबत आम्हालाही नातेवाईकांना आहे. आमच्या म्हणजे परिवारातील एक विद्यार्थी भविष्य.
दरम्यान या यशाबद्दल किरण बुरा याचं सर्वत्र कौतुक होत आहे.